अंबड व घनसांगवीतील अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळणारी रक्कम ही परस्पर अन्य लोकांच्या नावावर प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह एजंट यांनी 24 कोटी 90 लाख 77 हजार रुपयांचा भ्रष्टाचार केल्याने अंबड येथील पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल असून जालना आर्थिक गुन्हे शाखेकडे हा गुन्हा वर्ग केला आहे. त्याच तपासात यापूर्वी सहाय्यक महसूल अधिकारी सुशीलकुमार दिनकर जाधव याला बेड्या ठोकल्या असून तो जिल्हा कारागृहात आहे. अन्य आरोपींचा शोध घेत असताना आरोपी शिवाजी श्रीधर ढालके, राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, हा तलाठी तहसील कार्यालय अंबड येथे कार्यरत असून यास 19 सप्टेंबर 2025 रोजी अटक केली असून शिवाजी ढालके तलाठी यांनी त्यांच्या गावाकडील 50पेक्षा जास्त लोकांच्या नावाने ते ज्या गावांमध्ये कार्यरत होते त्या दाढेगाव, तालुका अंबड येथे त्या लोकांचे नाव टाकून त्यांची नावे आर्थिक लाभ घेतल्याने निष्पन्न झाले आहे. तसेच चौकशीमध्ये त्यास सहाय्य करणारे कोतवाल मनोज शेषराव उघडे, राहणार दाढेगाव, तालुका अंबड, तसेच खासगी एजंट साहेबराव उत्तमराव तुपे, राहणार पिठोरी शिरसगाव, तालुका अंबड यांना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने 24 सप्टेंबर 2025 रोजी रात्री अटक करून न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर झाली आहे. तसेच अन्य एजंटचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहे. याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिलेली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टी अनुदान संदर्भाने जो गुन्हा अंबड पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने सदर गुन्हा आर्थिक गुन्हे शाखा जालना यांच्याकडे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी वर्ग केल्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये जवळजवळ 24 कोटी 90 लक्ष रुपयापर्यंतचा अपहार झाल्याबाबत नमूद आहे आणि एकूण 28 आरोपी शासकीय कर्मचारी त्यामध्ये आहे. पैकी आरोपी नामे सुशील कुमार जाधव यांना आपण मागील आठवड्यामध्ये अटक करून पोलीस कस्टडी घेतली होती. सध्या ते सदर आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये. त्याचबरोबर दुसऱ्या तलाठी आरोपी सुशील सॉरी श्रीधर शिवाजी श्रीधर ढालके यांनाही अटक करण्यात आली होती. सदर आरोपी 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने दिली होती आणि सदर कस्टडी दरम्यान आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये आरोपीने त्यांच्या इतर सहकाऱ्यांसह, त्यात मग काही एजंट आहे, त्यांचा कोतवाल आहे, यांच्यासह किंवा यांच्या माध्यमातून सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. त्यामध्ये कोतवाल नामे मनोज उघडे राहणार दाडेगाव, त्याचबरोबर खाजगी सहाय्यक साहेबराव तुपे हे राहणार पिठोरी सावसगाव शिरसगाव, या दोघांना काल रोजी आपण अटक केली आणि आज रोजी तीनही आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यांची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली. यातील आरोपी शिवाजी श्रीधर ढालके हे जे आहे यांनी यांचं मूळ गाव उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे त्यांच्या ओळखीतील किंवा संबंधातील 50पेक्षा जास्त लोकांची नावे हे अंबड तालुक्यातील अतिवृष्टी अनुदानमध्ये टाकून त्यांच्या नावावरती लाखो रुपयाचे अनुदान लाटल्याचे चौकशी दरम्यान निष्पन्न झाले. त्याही अनुषंगाने तपास सुरू आहे. सदर आरोपी तलाठी किंवा इतर असतील यांना जे कोणी एजंट किंवा कोतवाल किंवा इतर लोक यांनी मदत केलेली आहे सदर याच्यामध्ये, किंबहुना त्यांच्या माध्यमातून लाभ घेतलेला आहे, अशाही लोकांचा आपण शोध घेत आहोत आणि इतर आरोपींचाही शोध घेतो. येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्यावरही आपण आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून कारवाई करणार.
सर, आतापर्यंत किती आपण आरोपी अटक केलेले आहेत या कारवाईमध्ये?
सदर गुन्ह्यामध्ये एकूण 4 आरोपी आपण अद्याप पाहतो अटक केलेले आहे. इतर आरोपींचा सध्या शोध सुरू आहे.
त्यांच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत झाला काय?
त्यांच्याकडून गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवरती जे आरोपी आहेत त्यांचे काही अकाउंट आपण फ्रीज केलेले आहे, बाकी प्रॉपर्टीच्या अनुषंगाने काही पत्रव्यवहार केलेले आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये त्या अनुषंगाने पण तपास सुरू आहे.